साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्त शासकीय सेवक पतसंस्थेत सात कोटी छप्पन्न लाखाचा अपहार, जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल. जयसिंगपूर येथील श्री दत्त शासकीय सेवकांची पतसंस्थेत चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकांनी सात कोटी छप्पन्न लाख छप्पन्न हजार एकशे सतरा रुपयांचा अपहार केल्याची फिर्याद सहकारी संस्था शिरोळचे लेखापरीक्षक सुभाष देशमुख, राहणार शिरोळ, यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे.
चेअरमन अनिल कुमार तराळ, प्रमोद जाधव, बाळासाहेब लोहार, रेखा तराळ, अनिल घोलप, रावसो कोळी, वैशाली तराळ, महादेव तराळ, राजीव कोळी, इंद्रजित जाधव हे संस्थेचे चेअरमन, संचालक, सदस्य, मॅनेजर, शाखा अधिकारी व कर्जदार आहेत. चेअरमन, संचालक, मॅनेजर, शाखा अधिकारी यांनी तीन नोव्हेंबर दोन हजार चौदा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेचा निधीचा यातील कर्जदार यांना नियमबाह्य वाटप केलं. कर्जदार यांनी कर्ज उचलून व नियमबाह्य गुंतवणूक करून रोख शिल्लक रकमेचा वापर करून एक ते दहा संशयित आरोपी यांनी संगनमत केले. संस्थेचा एकूण सात कोटी छप्पन लाख छप्पन हजार एकशे सतरा रुपयांचा अपहार केला. याबाबत एक ते दहा संशयित आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याकरिता जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.